अहिल्याबाई होळकर धर्मस्थळ पुनर्निर्माण संपूर्ण यादी. 1. वाराणसी, काशी परिसर. अहिल्याबाईंचे सर्वाधिक काम वाराणसीत झाले. काशी विश्वनाथ मंदिराचे पुनर्निर्माण, अनेक गंगा घाटांचे बांधकाम, अहिल्या घाट, मणिकर्णिका घाटाचा दुरुस्ती प्रकल्प, दशाश्वमेध घाट दुरुस्ती, धर्मशाळा, चरणपादुका, यात्रेकरू निवास, गंगा किनाऱ्यावरील पथ, पायऱ्या, दगडी रस्ते. 2. उज्जैन. महाकाल क्षेत्रातील बांधकाम व विकास, मंदिर परिसरात धर्मशाळा, विहिरी, यात्रेकरूंना मोफत भोजन व सुविधा. 3. नाशिक, त्र्यंबकेश्वर. त्र्यंबकेश्वर मंदिर परिसरातील दगडी घाट, गोदावरी नदीवरील घाट बांधकाम, हजारो यात्रेकरूंसाठी धर्मशाळा. 4. सोमनाथ, गुजरात. सोमनाथ महादेव मंदिराचे पुनरुज्जीवन, परिसरातील विहिरी, रस्ते, निवासस्थाने. 5. गया, बिहार. फल्गू नदीवरील घाट दुरुस्ती, पिंडदान यात्रेकरूंसाठी धर्मशाळा, मंदिर परिसर सुशोभीकरण. 6. हरिद्वार, ऋषिकेश. घाट, पायऱ्या, धर्मशाळा, यात्रेकरू निवासगृहे. 7. पंढरपूर, महाराष्ट्र. विठ्ठल मंदिरासाठी दान व सुविधा, वारकऱ्यांसाठी धर्मशाळा, पायवाटा व रस्ते. 8. रामेश्वर, तमिळनाडू. यात्रेकरू धर्मशाळा, रस्त्यांचे बांधकाम, दान. 9. कांचीपुरम. मंदिरांसाठी मोठे आर्थिक सहाय्य, धार्मिक प्रतिष्ठानांना अनुदान. 10. बद्रीनाथ केदारनाथ मार्ग. यात्रेकरूंसाठी ठिकठिकाणी विश्रामगृहे, प्याऊ, धोकादायक मार्गांवर दगडी संरक्षण. 11. रांजणगाव, अष्टविनायक. महागणपती मंदिराचा विकास, परिसरातील सुविधा. 12. द्राक्षाराम, आंध्र प्रदेश. भीमेश्वर मंदिर दुरुस्ती व दान. 13. पहारपूर, नेपाळ सीमावर्ती भाग. मंदिरांना योगदान, यात्रेकरू सुविधा केंद्रे. 14. अयोध्या. यात्रेकरू धर्मशाळा, घाट दुरुस्ती. अहिल्याबाईंचे सामाजिक कार्य संपूर्ण यादी. 1. पायाभूत सुविधा. देशभर रस्ते, घाट, पूल, विश्रामगृहे, यात्रेकरूंच्या सुरक्षितेसाठी चौक्या, व्यापार मार्गांचे सुधारणा प्रकल्प. 2. पाणीपुरवठा व विहिरी. 300+ विहिरी, पाण्याच्या टाक्या, प्याऊ, मोफत पिण्याचे पाणी केंद्रे. 3. धर्मशाळा 300+ देशभर, गुजरात, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, बिहार, महाराष्ट्र, तमिळनाडू, हरिद्वार, काशी, प्रत्येक ठिकाणी प्रवाशांसाठी मोफत राहणे, जेवण व्यवस्थेसाठी निधी. 4. गरजूंना मदत. विधवा, अनाथ, वृद्ध लोकांसाठी नियमित आर्थिक मदत. ब्राह्मण, पंडित, संत, साधूंना दान. दुष्काळात मोफत अन्नछत्र. 5. जबाबदार शासन. भ्रष्टाचारमुक्त प्रशासन, कठोर न्यायदान, प्रजेची तक्रार स्वतः ऐकणे, महिलांच्या हक्कांबाबत कायदे. कुळ मिळून योगदान. सारांश: 1000+ धार्मिक कामे, 300+ धर्मशाळा, 300+ विहिरी पाण्याची कामे, 300+ मोठे घाट प्रकल्प, अनेक रस्ते, पूल, विश्रामगृहे.